नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही घेऊन आलोय होळी निमित्ताने खास रंगीबेरंगी रंगांनी भरलेली खास ready to use rangoli. आता रांगोळी ही एक सजावट नसून आपली संस्कृती आहे, जी आपण प्रत्येक सणाला जपत असतो. कोकणात, विदर्भात आणि बऱ्याच महाराष्ट्रात बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी रांगोळीला वेगवेगळ्या नावाने सेलिब्रेट केलं जातं आणि म्हणूनच ह्या खास सणासाठी आपण खास पद्धतीची रांगोळी नक्कीच बनवू शकतो, हो की नाही? आणि आम्ही विचारलेल्या प्रश्नांनंतर ही आपल्या पसंतीनुसार आम्ही ही रांगोळी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे मी अशा प्रकारे डिझाईन ड्रॉ केली. आता हे ड्रॉ करण्यासाठी ना छोटासा गोल ड्रॉ करून त्याला 12मध्ये डिवाईड करून 12 पेटल्स ड्रॉ केल्या आणि त्याची PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पण जसं आपण त्याला पासवर्ड लावणार आहोत आणि ते 3 टप्प्यामध्ये या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. आणि त्याच्या पासवर्डचे पहिले 2 क्रमांक असतील 1 2 1 2. आता हे काय आहे? रांगोळी ठेवण्यासाठी रांगोळी ऑर्गनायझर मला एक मिळालं आणि ते इतक्या इझिली अवेलेबल डीमार्टमध्ये आहे, जे मी खरंच आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण रांगोळीसाठी वापरू शकतो. त्याच्यावर मी नावं लिहून ठेवली आहेत असे कलर्सचे की ज्याच्यात तुम्ही खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये रांगोळी ठेवू शकता. अगदी 109 रुपयाला अवेलेबल आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की 2 वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर आपल्याला पाहिजे असणारे सगळे टूल्स आपण आपल्या त्याच बास्केटमध्ये ठेवू शकतो, जसं की फिलर, एखादा पेन, एअरबड या फिर सुपारी किंवा एखादा कॉईन आपण एखादा डिझाईन वापरण्यासाठी, किंवा जे छोटे छोटे पॅचसाठी आपण ज्या काही गोष्टी आणलेल्या असतो. मला असं वाटतं की रांगोळी काढणाऱ्या प्रत्येक घरात हे असे छोटे छोटे रांगोळीचे पॅच नक्कीच असतील, तेही तुम्ही ह्या बास्केटबरोबर ठेवू शकता. आता आपल्या पहिल्या स्टेपनुसार आपण जी ट्रेस करून घेतलेली डिझाईन आहे OHP शीटवर, जी मी ड्रॉ करून घेतली आहे त्यालाच आपण A4 नाही तर A3 OHP शीटवर आपण काय करून घेणार आहोत, ट्रेस करून घेणार आहोत. आणि परमनंट मार्करने ट्रेस करून घ्या, कारण जर तुम्ही असा स्केच पेन वापरलात तर जेव्हा तुम्ही मिश्रण लावाल त्याच्यात ते ब्लॅक कलर मिक्स होऊन जाईल. तरी परमनंट मार्करने ट्रेस करून घेतल्यानंतर आपण जे बनवलेलं मिश्रण आहे, आता मिश्रणबद्दल मला वेगळं सांगायची गरज नाही आहे. फॅब्रिक ग्लू 50 ml, अगदीच तुम्ही 50-50 पोर्शन घ्या फॅब्रिक ग्लू आणि पाणी, हे मिक्स करून झाल्यानंतर ते अप्लाय करायचं, पहिला लेअर टाकायचा. आता जसं मी तुम्हाला मागच्या रांगोळीमध्ये पण सांगितलं आहे, फिलर वापरत जा, सगळीकडे समान त्याची लेअर येते आणि रांगोळी व्यवस्थितरित्या पडली जाते आणि क्विक काम होतं.
टॅप करा उरलेली रांगोळी, म्हणजे त्याच्यावर पेपर ठेवा, पेपरने प्रेस करा, टॅप करा आणि उरलेली रांगोळी जी तुम्ही पेजमध्ये काढाल ना अशी, ती तुम्ही काय करा ना डब्यामध्ये परत टाका, म्हणजे ती तुम्ही परत वापरू शकाल. आता सेकंड पेटलमध्ये मी ऑरेंज कलर घेतले आहे आणि म्हणूनच मी काय करणार आहे ना, सगळ्या पेटलचे पहिला लेअर कंप्लीट करून घेणार आहे. हळूहळू हे काम करा. जवळपास माझी ही रांगोळी 1 तासामध्ये कंप्लीट झाली आहे. तर जेव्हा तुम्ही बसाल व्यवस्थित, हळूहळू एक लेअर कंप्लीट कराल, त्याच्यानंतर एक अर्धा किंवा 20 मिनिटाचा गॅप द्या, पहिला लेअर व्यवस्थितरित्या सुकू द्या आणि मग दुसऱ्या लेअरचं काम करायला सुरुवात करा. ह्या प्रकारेच मी ऑरेंज, ऑरेंजनंतर येल्लो, येल्लोनंतर असे वेगवेगळे शेड ना मी ह्या रांगोळीमध्ये ॲड करण्याचा प्रयत्न केला आहे. आता काय आहे ना, बऱ्याच वेळेला काय होतं, आपण जेव्हा रांगोळी वापरतो, बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा आपण रांगोळी वापरतो तेव्हा रांगोळी उडते आणि जिथे फेविकॉल लागले तिथे ती स्टिक होऊ शकते. त्यामुळे प्रयत्न करा की जिथे तुम्हाला रांगोळी टाकायची आहे तिथेच आपला जे मिश्रण आहे किंवा फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते लागलं गेलं पाहिजे. आता PDFचा दुसरा स्टेप म्हणजे नेक्स्ट 2 डिजिट. आता 9 8 हा दुसरे नंबर्स आहेत. पहिले 2 नंबर मी याआधी सांगितलेत, त्याच्यानंतरचे नंबर आहेत 9 8. आता बऱ्याच जणांचे कमेंट्स नंतर क्वेरीज यायला लागले आहेत आणि ते म्हणजे की फॅब्रिक ग्लू सुकत नाही आहे किंवा रांगोळीची लेअरवरती येते आहे. मला काय वाटतं ना मैत्रिणींनो, ज्या स्टेप्स व्हिडिओमध्ये इतक्या व्यवस्थितरित्या समजून सांगितल्या आहेत त्या तशाच्या तशाच तुम्ही फॉलो करा. त्यामध्ये तुमचे काही इनोव्हेशन्स जर तुम्हाला टाकायचे असेल तर ट्रायल अँड एरर मेथडवर काम करायला सुरुवात करा. नवीन काहीतरी जर ट्राय करायचं असेल तर पहिलं छोट्या बेसवर एखाद्या वेळेस ट्राय करा आणि नंतर नक्कीच एखादी मोठी डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता. ह्यानंतर आता प्रत्येक शेड या रांगोळीमध्ये वापरलेले तुमच्याकडे नसतील आणि म्हणूनच बघा हा ब्राऊन कलर जो आहे तो मी रेड आणि ब्लू मिक्स करून बनवला आहे. माझ्याकडेही असे एवढे सगळे कलर्स अवेलेबल नव्हतेच, म्हणजे डार्क पिंक आहे पण लाईट पिंक नाही आहे, तर काय करू शकतो आपण, डार्क पिंकमध्ये एक व्हाईट टाकून आपण लाईट पिंकची शेड बनवू शकतो. हो, आपण रांगोळीमध्ये पण मिक्सिंग कलर वापरू शकतो आणि इथे मी तेच करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण खरंच माझ्याकडेही जेवढे कलर्स मी इथे वापरलेत ते सगळेच कलर असतीलच असं नाही आहे. आणि बघा इथे बघू शकता तुम्ही लाईट पिंकमध्ये ना मी व्हाईट ॲड केला आहे आणि लाईट पिंक बनवला आणि तोच मी फिलरमध्ये भरून माझी रांगोळी कंप्लीट करत आहे. म्हणजे मला करायचं होतं लाईट पिंक, डार्क पिंक आणि त्याहूनही वेगळा शेड.
पिंकचा. सो इथे मी ते करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे लाईट पिंक नंतर मी डार्क पिंक वापरू शकते. तुम्हीही ना जेव्हा नवीन नवीन गोष्टी ट्राय कराल, जेव्हा बऱ्याच गोष्टी त्यामध्ये काम करायला सुरुवात कराल ना मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया सुचणार आहेत. इथे तुम्ही पाहू शकता की मी माझा या रांगोळीचा पहिला लेअर कंप्लीट केला आहे, काहीसा असा, म्हणजे लाईट पिंक, डार्क पिंक, जांभळा, मोरपंखी, ब्लू, लाईट ब्लू असे कलर्स मी लावून घेतलेत. हे बघा, टॅप केल्यानंतरही एकही रांगोळी पडत नाही आहे, म्हणजे आपली रांगोळी पूर्णपणे सुकलेली आहे. जर तुमची रांगोळी पडत असेल म्हणजे ती रांगोळी तुम्ही व्यवस्थितरित्या स्टिक केलेली नाही आहे. आता सुकल्यानंतर आपण दुसरा लेअर चढवणार आहोत, काहीसा असाच, जसा पहिला लेअर आपण 1 1 पेटल्सने सुरू केला होता तसं तुम्हाला दुसरा लेअरही ना मैत्रिणींनो 1 1 पेटलने कंप्लीट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता की माझे दोन्हीही लेअर कंप्लीट झाल्यानंतर आपली रांगोळी काहीशी अशी दिसते. आता आपल्याला हे फुलाच्या म्हणजे पेटलच्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे आणि कट झाल्यानंतर आपली रांगोळी ही अशी दिसणार आहे. आता यामध्ये व्हाईट कलरचं बॉर्डर मी करत नाही आहे, का माहिती आहे? कारण हे जे सगळे रंग आहेत ना ते एकमेकांमध्ये मर्ज झालेत आणि ते असेच सुंदर दिसत आहेत. त्यामध्ये तुम्ही काय करा, मधल्या सेंटरमध्ये तुम्ही व्हाईट कलरचा टिपका टाका आणि बस आपली रांगोळी सजावटीसाठी रेडी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, कधीकधी कमेंट बॉक्समधून सर्व प्रश्नांची उत्तरं देणं शक्य नसतं आणि त्यामुळे तुमच्या कोणत्याही शंका आणि चर्चेसाठी आमचा टेलिग्राम चॅनल किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. तिथे तुम्हाला अधिकाधिक माहिती मिळेल आणि तुम्ही तुमच्या कल्पना आणि प्रश्न शेअर करू शकता. चला तर मग एकत्र येऊया, कला आणि क्राफ्टच्या जगात काहीतरी नवीन शिकूया. अशाच नवीन आणि भन्नाट आयडियासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि PDFचा तिसरा स्टेप पासवर्ड म्हणजे 5353. धन्यवाद.